लग्न हा प्रत्येकाच्या आयुष्यातील एक महत्त्वाचा दिवस असतो. या दिवशी दोन व्यक्ती एकत्र येऊन नवीन आयुष्याची सुरुवात करत असतात. भारत हा विविधतेने नटलेला देश आहे. त्यामुळे येथे राज्य, धर्म किंवा समुदाय किंवा समाजानुसार वेगवेगळ्या लग्नाच्या परंपरा दिसून येतात. नुकतेच एका आगळ्या वेगळ्या लग्नाने सर्वांचे लक्ष वेधून घेतले आहे. हिमाचल प्रदेशातील एका जुन्या हट्टी समाजाच्या बहुपत्नी परंपरेनुसार दोघा भावांनी एकाच महिलेशी लग्न केले आहे. हिमाचल प्रदेशातील सिरमौर जिल्ह्यात हे लग्न पार पडले, जे सध्या सोशल मीडियावर चर्चेचा विषय ठरत आहे. हिमाचल प्रदेशातील शिलाई गावातील प्रदीप नेगी व कपिल नेगी या दोन भावांनी कुन्हट गावातील सुनीता चव्हाण या महिलेशी लग्न केले आहे. हट्टी या समाजात द्रौपदी प्रथेनुसार विवाह पार पडला जातो, ज्यामध्ये महिला नवऱ्याच्या भावासह लग्न करते. त्यांची ही एक जुनी परंपरा आहे. ही परंपरा द्रौपदी प्रथा किंवा महाभारतापासून चालू आहे. उत्तराखंडच्या इतर भागांमध्ये ही प्रथा कुटुंबात एकता टिकवून ठेवण्यासाठी, वडिलोपार्जित जमिनीची वाटणी होऊ नये आणि कोणतीही महिला विधवा राहू नये या कारणासाठी अस्तित्वात आली होती. अजूनही बरेच लोक ही प्रथा पाळतात. या प्रथेनुसार नुकतेच प्रदीप नेगी व कपिल नेगी या दोन्ही भावांनी सुनीता चव्हाण या महिलेशी लग्न केले आहे. प्रदीप हा जलशक्ती विभागात सरकारी नोकरीवर काम करतो, तर कपिल परदेशात हॉस्पिटॅलिटी क्षेत्रात काम करतो. एकमेकांपासून दूर राहून दोन्ही भावांनी सुनीताबरोबर लग्न करण्याचा निर्णय घेतला आहे. तसेच लग्नाच्या सर्व विधीमध्येही ते समान रीतीने सहभागी झाले आहेत. या अनोख्या प्रथेविषयी प्रदीप सांगतो, हा आम्ही तिघांनी मिळून घेतलेला परस्पर निर्णय होता. त्यामध्ये विश्वास, काळजी व सामाजिक जबाबदारी याचा अंतर्भाव आहे. तर सुनीता म्हणते, या लग्नाविषयी ही माझी निवड होती. माझ्यावर कोणीही कधीही दबाव टाकला नाही.